आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. पनवेल महानगरपालिकेच्या वतीने जागतिक बेघर निवारण दिनानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन, विविध तपासण्या आणि औषधांचं केलं वाटप. महाड तालुक्यात सैनिकांना लाभ मिळावा यासाठी सैनिकी कॅन्टीनचं रोहयो मंत्री भारत गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन, लेफ्टनंट जनरल डी सी कुशवाहा उपस्थित. नागपूर इथे हँडबॉल प्रो लीगचं राज्यमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते उद्घाटन, देशभरातील खेळाडू होणार सहभागी. बुलडाणा जिल्ह्यातील टुनकी सोनाळा रस्त्यावर केळीनी भरलेला ट्रक उलटण्यामुळे भीषण अपघात, दोन जण ठार तर सहा जण गंभीर जखमी. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांनी दिली पनवेल महानगरपालिकेला भेट, विविध योजनांच्या कामकाजाचा घेतला आढावा. वर्धा शहरातील पायाभूत काम सुविधा उपलब्ध करणाऱ्या योजना तातडीनं पूर्ण करण्याच्या राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिल्या जिल्हा आढावा बैठकीत सूचना. आणि यवतमाळ जिल्ह्यातील दोनशे एकोणऐंशी निगराणी बदमाशांची झाडाझडती घेऊन गुन्हे न करण्याची पोलीस विभागातर्फे दिली प्रतिज्ञा, मिशन प्रस्थान अंतर्गत रोजगाराचंही देण्यात आलं आश्वासन. गाझा शांतता कराराविषयी.